या ठिकाणी मी ही सिल्कची साडी नेसलेली आहे. पोपटी आणि ऑरेंज असं मिक्सिंग आहे कलर. आवडली का तुम्हाला ही साडी? चला, बहीण भावाची वाट बघत आहे. तयार होऊन बसले, ताट पण तयार केलं आहे. आईने पाटाभोवती इतकी सुंदर रांगोळी काढली, तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, किती सुंदर रांगोळी काढली आईने पाटाभोवती. आवडली का तुम्हाला? नक्की सांगा.
Rakhi बांधली ती मायची, ही माझी.
हो.
आणि अजून एक आहे.
लागतं तर माहिती होतं ना. थोडंसं पाणी दे मला प्यायला बरं.
फोटो काढला का तू?
फोटो काढला ना, ते काय तिथे.
तर बाबांना ओवाळून झाले, बाबांना Rakhi बांधून झाली आणि दादा पण, माझा भाऊ, त्यालासुद्धा Rakhi बांधून झालेली आहे. आणि आता आम्ही निघालो आहोत माझ्या मावस बहिणीच्या घरी. माझा मावस भाऊ पण तिथे येणार आहे, तर तिथे सुद्धा रक्षाबंधनचाच कार्यक्रम होणार आहे. चला, तुम्हाला पण मी घेऊन चलते, जाऊया.
काय तो आला होता ना अंकल जवळ आहे.
पोरींचा लय पांचटपणा चालला या लोक. गरम होणार रे.
नाही, थांबा, थांबा.
नाही, ते जाईल.
ओवाळून घेऊया.
थांब गं, लाईट लावू का? लाईट लाव, लाईट थांब गं. तुझ्या ह्याच्यात अंधार येते. पाय बरं का? बरोबर.
अजून लाव मावशी असं. हा, ठीक आहे.
बरोबर अक्का, तुला विचारते.
मी ते
तुझा फोटो. तुला अंधारात काढू नको, धर.
नाही नाही, अंधारात नाही.
बसा.
फ्रेश कर, कसं अंधारात?
ही बघ ना.
उजेड आहे नाही बघ. हो, आणि तो मला एडिट करून देणार आहे कोणता.
टेन्शन किती बोमा.
काय?
आवाज येईल ना?
काय म्हणाला तो?
म्यूट करून एडिट करून देतो.
आवाज येईल?
असं वाटतंय साहिल कुठे गेला असं वाटतंय मला.
काय?
साहिल.
टोपी घालून रे.
सकाळी.
टोपी घालून.
मी कालपासून सांगतोय तुम्हाला.
तिकडे समोर.
माझा आवाज.
काही नाही.
मोठा आवाज.
मोठा लावला. अजून.
बस बस बस. मोठा लागतो.
मामाचं अभिनंदन केलं का? मामा मोठा माणूस झाला, बघितलं का?
मग मामाकडून पाहिजे.
मामाचा शिंदे गटाचे मोठे नेते आले.
शिंदे शिंदे साहेबांचं.
आपलं पाहिजे.
ठाकरे साहेब ना का शिंदे साहेब?
नाही बाबा.
नाही भाऊ.
ठाकरे नाही, आपला मराठा माणूस आहे.
आपला माणूस आहे ना शिंदे साहेब.
आणि तिकडे गेला का?
मग,
सोडून द्या.
त्यांनी तसंच दिला, मी ते बघितलंच नाही.
बरं झालं मी.
तसं नका करू, परत
परत घ्या, परत घ्या.
परत घ्या, परत घ्या. चालू करा.
म्हटलं त्यांनी चालूच ठेवलं, मी त्याच्याकडे बघितलं.
चालू आता चालू.
स्वीट पण नाही का खाऊ?
आहे ना स्वीट.
साखर, साखर.
मामा गोड खात नाही का?
मामा बंद डाएट आहे का?
मी चालूच केलं.
ओळून घे. बस, घे संगीताला पण ओळून घे. निघाले का? बस झालं. बाकीचे पण मोकळ्या करून ठेवा गाठीचे.
काढले माझ्या.
हा.
सोनी, तुझे काढून ठेव.
सेटिंग मस्त आहे केसांची.
आता बंद कर नाही. कधी नाही घेतो.
चला.
खाऊ दे ना.
इकडे बघा रे, शूटिंग चालू आहे.
तिकडे पाऊस नकोच करू. बांधल्या.
ए, मामा लाडू दिला का? मामा लाडू द्या.
बांधले का तुझी?
बांधले,
इकडे इकडे.
हे दे, मी तुला पेढा देते.
बटरफ्लाय.
अरे मोकळा मिळतो.
आम्ही मावस बहिणीच्या घरी जाऊन आलो, खूप मजा आली. रक्षाबंधनचा कार्यक्रम आम्ही पार पाडला. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.